नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे.
उद्या रविवार, आजच घाई करा. सोन्या चांदीचे भाव पुन्हा काय आहे हे पण जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्याप्रमाणे तुम्ही उद्या खरेदीसाठी ही सुवर्ण संधी राहणार आहे. मित्रांनो, बाजारात गेल्या अनेक दिवसापासून सोन्या चांदीचे दर सातत्याने वर खाली होत आहेत, पण आज सोन्याच्या दरात मोठी वाढ झाल्याचे दिसून आले. दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा सोन्यासाठी आज किती रुपये मोजावे लागणार हे पण सांगतो. मित्रांनो, सोने आणि चांदी दागिन्याशी विशेष जवळीक, भावनिक गुंतवणूक असलेल्या आपल्या देशात या दोन धातूबद्दल प्रचंड आकर्षक आहे. त्याचप्रमाणे सोन्याचे छान दागिने घालावेत असे प्रत्येकाला वाटते, पण सध्या सोने आणि चांदीचे दर सर्वसामान्याच्या ग्राहकांना आवाक्यापलीकडे गेले आहेत. त्यातच आज सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षीपासून सतत वरखाली होणारे सोने कधी सुडकून खाली येते तर मात्र कधी झालेले पाहायला मिळतात. पण यामध्ये सराफा बाजारात सोन्याचे वाढ चांगलेच वाढले आहेत. कालच्या दरापेक्षा आज सोन्याच्या किमती बरीच वाढ नोंदवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जळगावच्या सराफा बाजारात या सोन्या चांदीचे दर समोर येत आहे. या दोन्ही मौल्यवान धातूची किमती आज बऱ्याच वाढल्या आहेत. सोन्याच्या दरात तब्बल दोन हजार सहाशे रुपयांची तर चांदीच्या दरात पाच हजार रुपयांची वाढ नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे हा दर जी एस टीसह एक तोळा म्हणजे दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख सत्तावन्न हजार पाचशे नव्वद रुपयावर पोहोचले आहे. तर एक किलो चांदीची किंमत आज दोन लाख बासष्ट हजार सहाशे पन्नास रुपये इतकी झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.